मध्यवर्ती अशा या कार्याच्यामध्ये खास करून उपस्थित झालेले आपल्या राज्याचे नेते जिल्ह्याचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन दुसरे आपल्या चाळीसगावचे आमदार आणि आपले मथराचे संपर्क प्रमुख म्हणून आमदार त्यांना वैशाली ताई अमोल भाऊ संजय नाना अमोल नाना मधुभाऊ जी एम पाटील सुभाष भाऊ आणि सगळे पदाधिकारी कार्यकर्ते आणि या ठिकाणी बराच प्रतिक्षेपासून नेमलेले सगळे आपले ज्येष्ठ कार्यकर्ते तरुण कार्यकर्ते महिला भगिनी आणि मित्रांनो पत्रकार बांधून आज आपल्या या पाचोरा शहराच्या या मध्यवर्ती कार्यालयामध्ये पूर्वी ताईंनी सांगितल्याप्रमाणे तात्या साहेबांपासून कार्य सुरू आहे अध्य ताई व्यवसायामध्ये होत्या परंतु हे कार्यालय ताई दुसरीकडे चाललंय गेलो आपण ते परत घेतलं आणि मग परत घेतल्यानंतर मला वाटतं ताईंनी गोमूत्र वाटतं शुद्धीकरण देखील केलं सत्यनारायण केला कारण की ह्या कार्यालयामध्ये अनेक प्रकार व्हायचे आणि आज खरा आम्ही ताईंना धन्यवाद देतो की ताई आमच्यावर हातून बोला टाकला नाही की स्वतःच तुम्ही कार्यालय तयार करून दिलं म्हणून भारतीय जनता पक्षाच्या प्रतिनिधी ग्रामीण भागातला कार्यकर्ता इथे आला होत शिल्लक आहे पोलीस स्टेशन जवळ आहे पंचायत समिती जवळ आहे आणि आम्ही राहतो फार लांब याला तिथे वीस पंचवीस लागतात म्हणून या कार्यालयामध्ये जर मुंबई तर सहज कार्यकर्त्यांच्या भेटी होतील परंतु काही कार्यकर्त्यांना डायरेक्ट सवय ते घरी घेतात त्यांना ठीक आहे इथेही आपण चहा बनायची व्यवस्था करू तर आज खरोखर आनंद होतोय आज आपल्यामध्ये बघतो आपण की निवडणुकीचं वातावरण सुरू झालेलं आहे आज महायुतीचे सगळ्या इथले आमदार आहेत इथे मंत्री महोदय आहेत दुसरे आमदार पण आहेत आणि आमदार म्हणतात की विरोधी पक्षाला उमेदवार मिळत नाही आणि खरोखर आहे विरोधी पक्षाला उमेदवारच नाही ना तुतारीला उमेदवार आहे ना गड्याला उमेदवार आहे ना मशाला उमेदवार आहे परंतु आपण माहितीच आहोत आपल्याकडे उमेदवार आहेत भारतीय जनता पक्ष या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये इतका बलाटा झाला की त्यांनी आमदाराची झोप उडून टाकली मला खात्री आहे त्यांना किती पळू द्या परंतु ते काय म्हणतात की आता एक गाल आहे हे तीन फेज आहे तीन बाबा आमची तू आर्थिंग पाहणारा बोल आम्ही आमची फेज आहे ना तुझा बल उडून टाकू म्हणून त्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही खुलासा करायचा आहे की त्यांनी असं सांगितलं की माझे युतीचे दरवाजे बंद तुम्ही सांगितलं की माझ्या आमच्या उघड्या आहेत त्यांनी सांगितलं की मी बंद करून टाकले मी सोहळावर लढणार मागच्या सुद्धा हेच परिस्थिती होती मागच्या वेळेस नगरपालिका अमोल भाऊ आणि भारतीय जनता पार्टीने स्वतंत्र लढली मी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढलो ते शिवसेनेकडून लढले माझे सात आले यांचे आठ आले म्हणजे आठ आणि सात पंधरा आणि त्यांचे फक्त दहा झाले माझा नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट दोन नंबरला होता ज्यांचा तीन नंबरला होता आणि त्यांचा बाराशे मतांनी निवडून आला यांची माझी बेरीज केली तर माझा कॅन्डिडेट साडेपाच हजार मतांनी निवडून येतो जिल्हा परिषद स्वतंत्र लढले जिल्हा परिषदेमध्ये पाच पैकी दोन जागा आपल्या ठिकाणी निवडून आले एक मधुब आले आणि एक त्रिपाटी साहेब आले पंचायत समितीमध्ये आम्ही नव्हतो ताई मी आम्ही नव्हतो त्यावेळेस पाच पंचायत समिती सदस्य हे भारतीय जनता पक्षाने त्यावेळेस निवडून आणले राष्ट्रवादी काँग्रेसने आमच्या गटाकडून तीन निवडून आले एक काँग्रेसचा आला आणि एक फक्त आमदाराचा आला पंचायत समिती सदस्य म्हणजे तुम्हाला मागच्या वेळेसच तुमची जागा जवळजवळ दिसली होती पण तांत्रिक याच्यामुळे ती सापडली नाही मागच्या वेळेस भारतीय जनता पक्षाबरोबर आम्ही गेलो आणि सभापती तुमचा काँग्रेसचा घेऊन आम्ही सभापतीपद आपल्याकडे भाजपकडे घेतलं फक्त एक पंचायत समिती सदस्य निवडून आला होता ठीक आहे शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य तीन आले होते त्यापैकी दोन आपले या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे होते आम्ही नव्हतो परंतु आता मी आहे ताई आहे आणि आम्ही सगळे एकत्र आलो लोक या खोट्या याला ठेक्या त्याला ठेका आणि रेती चोर सत्या पत्ता हे जे काही चालला आज मागू शहरामध्ये मतदारसंघामध्ये आम्ही सुद्धा नाबूद करायचं असेल तर आता आपल्याला योग्य असा निर्णय कोणते कार्यकर्ते मला म्हटले कारण परवा काहीतरी मीडियामध्ये यांच्याबद्दल आरोप केले अंमलबजावणी दोन वेळा त्यांनी अपक्ष उमेदवारी केली भारतीय जनता पक्षाने त्यांना रसद पुरवली आपण त्यांनी पुरवले तुला काय कळत आहे काही कारण नाही मला म्हणतात की तिला बोंजायला काय राहिले फक्त त्यांचे कर्मचारी कर्मचारी माणसंच आहेत तुमचे कोणते कार्यकर्ते आहेत तुम्ही स्वतः गद्दारी केली स्वतः काय केलं हे सगळ्या जनतेने पाहिलेलं आहे ठीक आहे विभाजनाचा फायदा आतापर्यंत होत गेला पण आता विभाजन होणार नाही एक दुतीने वैशाली ताई मी आमोल भाऊ खांद्याला खांदा लावून उमेदवार कोणी असो आमचं फक्त चिन्ह आहे कमळ राहील आणि कमळाच्या चिन्हावर या मतदारसंघामध्ये परिवर्तनाला आजपासून सुरुवात झालेली आहे येणाऱ्या कारखंडामध्ये कोणती निवडणूक असेल ही कमळ जिंकेल याची बाई या निमित्तानं भाऊ आपल्याला देतो तर म्हणजे आम्हाला आज धावत्या रेटीमध्ये वेळ दिला त्याबद्दल आपले देखील आभार मानतो आणि माझे बोलणं सांगतो जय हिंद